श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात बीड जिल्ह्याचं वार्तापत्र.
बीड जिल्ह्यात जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी 71% मतदान, परळी तालुक्यात औरंगपूर ग्रामस्थांचं 100% रोखरहित व्यवहारांना प्राधान्य आणि धारूर तालुक्यातल्या जवानाला काश्मीरमधल्या हिमस्खलनात वीरमरण.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर शशी केवडकर यांनी दिलेली ही माहिती.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत गुरुवारी 16 फेब्रुवारीला झालेल्या मतदान प्रक्रियेत बीड जिल्हा परिषदेच्या 60 जागा तर पंचायत समितीच्या 120 जागांसाठी 71% मतदान झालं. तुरळक प्रकार वगळता जिल्हाभरात 1866 मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. या निवडणुकीत जिल्ह्यात 11 तालुक्यात काही ठिकाणी दुरंगी, तिरंगी तर काही ठिकाणी बहुरंगी लढती झाल्या. या निवडणुकीपूर्वी निवडणूक विभागानं मतदारांमध्ये मतदानाविषयी जनजागृती केल्यानं मतदानाची टक्केवारी गेल्या निवडणुकीच्या तुलनेत वाढल्याचं दिसून आलं. शिवाय जिल्ह्याबाहेर गेलेले ऊसतोड कामगार हे लवकर परत आल्यानं त्यांना मतदानाचा हक्क बजावता आला. या निवडणुकीनंतर आता मतमोजणी 23 तारखेला होणार असून यंदा मतदार कुणाला कौल देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. दरम्यान बीड जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद हे सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी राखीव झाल्यानं अनेक इच्छुक पात्र उमेदवारांची निराशा झाली. बीड नगरपरिषदेच्या उपाध्यक्षपदी काकूनाना आघाडीचे हेमंत क्षीरसागर यांची निवड झाली आहे. क्षीरसागर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विनोद मुळूक यांचा 9 मतांनी पराभव केला. या निवडणुकीसाठी मंगळवारी नगरपरिषदेची विशेष सभा बोलावण्यात आली होती. नगराध्यक्ष भारतभूषण क्षीरसागर यांनी यावेळी पीठासीन अधिकारी म्हणून काम पाहिलं. सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत बीड तालुक्यात कुमशी इथं जिल्हाधिकारी नवल किशोर राम यांच्या उपस्थितीत रास्ताभाव दुकानात ई-पीओएस यंत्राद्वारे धान्य वाटपास प्रारंभ झाला. या पद्धतीमुळे धान्य वाटपात पारदर्शकता येऊन गैरव्यवहाराला आळा बसेल असा विश्वास व्यक्त करत जिल्हाधिकारी नवल किशोर राम यांनी लाभार्थींनी शासकीय योजनांचा लाभ वेळेवर घ्यावा असं नमूद केलं. यावेळी प्रातिनिधिक स्वरूपात जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते लाभार्थ्यांना धान्याचं वाटप करण्यात आलं. जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष राऊत यांनी लाभार्थींना आधार क्रमांक संलग्नित करून घेण्याचं आवाहन केलं. बीड आकाशवाणी केंद्र आणि कृषी विभागाच्या आत्मा प्रकल्पाच्या संयुक्त विद्यमानं रेडिओ किसान दिनानिमित्त आकाशवाणी किसान मित्र पुरस्कार वितरित करण्यात आले. आपल्या शेतीमध्ये अभिनव उपक्रम राबवणाऱ्या 21 शेतकऱ्यांचा यावेळी रेडिओ किसान मित्र पुरस्कारानं गौरव करण्यात आला. बीड तालुक्यात वडवाडी इथं बळीराजा प्रशिक्षण केंद्रात आयोजित या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी नवल किशोर राम यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. जिल्ह्यातील शेतकऱ्यांची दुष्काळात सुद्धा चांगली शेती करण्याची धडपड वाखाणण्याजोगी असल्याचं जिल्हाधिकारी यावेळी म्हणाले. बीड जिल्ह्यात परळी तालुक्यातलं औरंगपूर हे गाव पहिलं रोख व्यवहार मुक्त गाव ठरलं आहे. 1000 लोकवस्तीचं हे छोटंसं गाव ग्लोबल व्हिलेज संस्थेच्या पुढाकारातून 100% रोखरहित व्यवहार करत आहे. संस्थेनं गावात 2 महिने सर्वेक्षण करून आवश्यक बाबींची पूर्तता केली आणि आता इथले गावकरी स्वयंस्फूर्तीनं रोखरहित व्यवहारांना प्राधान्य देत आहेत. किराणा दुकानदारही ग्राहकांकडून स्वाईप मशीनमार्फत पैसे घेतात. या गावाचा आदर्श घेत जिल्ह्यातली इतर 13 गावंही रोखरहित व्यवहार करण्यासाठी पुढे आली आहेत.
प्रजासत्ताक दिन जिल्हाभरात उत्साहानं साजरा झाला. बीड शहरातल्या सामाजिक सद्भाव मंचच्या वतीनं प्रजासत्ताक दिनानिमित्त राष्ट्रभक्ती समूहगीत गायन स्पर्धा घेण्यात आली. 30 जानेवारीला हुतात्मा दिनी जिल्हाभरात विविध ठिकाणी अभिवादन सभांच्या माध्यमातून हुतात्म्यांना अभिवादन करण्यात आलं. काश्मीर इथं हिमस्खलनात वीरमरण आलेले जवान विकास पांडुरंग समुद्रे यांच्या पार्थिवावर बीड जिल्ह्याच्या धारूर तालुक्यात गांजपूर या त्यांच्या मूळगावी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. विकास समुद्रे हे सैन्य दलाच्या 51 राष्ट्रीय रायफल्स दलात कार्यरत होते. मात्र 25 जानेवारी रोजी झालेल्या हिमस्खलनामध्ये त्यांना वीरमरण आलं. गांजपूर गावात त्यांच्या अंत्यदर्शनासाठी मोठी गर्दी झाली होती. जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जिल्हाधिकारी नवल किशोर राम आणि पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी समुद्रे यांच्या पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण केलं.
आत्ताच आपण बीड जिल्ह्याचं वार्तापत्र ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते शशी केवडकर. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी औरंगाबाद केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.